नमस्कार सर्व प्रेक्षकांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. काल Manoj jarange Patil यांनी सराटी अंतरवाली या ठिकाणी बैठक बोलवलेली होती. या बैठकीला संपूर्ण राज्यभरामधून मराठा समाज आल्यामुळं या बैठकीला सभेचं स्वरूप आलेलं होतं. Manoj jarange Patil यांनी मराठा समाजाचा विश्वास कायम ठेवल्यामुळं Manoj jarange पाटलाच्या एका आवाजावर संपूर्ण मराठा समाज सराटी अंतरवालीमध्ये दाखल होतो याचा पुन्हा एकदा प्रत्यय आलेला आहे. Manoj jarange Patil यांची हवा कमी झाली, मराठा समाजाची हवा कमी झाली अशी चर्चा मध्यंतरी काळामध्ये चर्चा व्हायला लागलेली होती. मात्र Manoj jarange Patil यांनी विधानसभा निवडणूक असो किंवा लोकसभा निवडणूक असो या दोन्ही काळामध्ये Manoj jarange Patil यांनी मराठा समाजाची विश्वासार्हता कायम ठेवलेली आहे, टिकून ठेवलेली आहे. कुठलंही पद, प्रतिष्ठा किंवा पैसा ह्याला भरवलं न जाता Manoj jarange Patil यांनी मराठा समाजाच्या लेकराबाळांचं भलं करण्यासाठी आणि आरक्षणाची मागणी हीच प्रमुख मागणी आहे आणि हेच प्रमुख ध्येय असल्याचं ठरवून Manoj jarange Patil आजही आरक्षणाच्या मागणीवर ठाम आहेत. मागील अनेक वर्षापासून Manoj jarange Patil हे आरक्षणाच्या लढ्यासाठी मैदानामध्ये आहेत. मागील दोन वर्षापासून हा लढा तीव्र झालेला आहे. त्यामुळे लाखो मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी देखील सापडलेल्या आहेत. लाखो बांधवांना ओबीसीतून आरक्षण देखील मिळालेलं आहे, कुणबी प्रमाणपत्र देखील मिळालेलं आहे. हेच या आंदोलनाचं आणि मराठा समाजाच्या लढ्याचं फलित असल्याचं देखील बोललं जात आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी काल Manoj jarange Patil यांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सात प्रमुख मागण्या जाहीर केलेल्या आहेत आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला मंत्रालयावर जायचं ठरवलेलं आहे. ही घोषणा काल Manoj jarange Patil यांनी केलेली आहे. सत्तावीस ऑगस्टला संपूर्ण मराठा समाजाने सराटी अंतरवाली या ठिकाणी दाखल व्हायचे आणि दोन दिवसामध्ये Manoj jarange Patil हे मुंबईमध्ये दाखल होणार असल्याचं काल बोललं जात आहे. मागील वर्षी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये Manoj jarange Patil यांनी मुंबईमध्ये मोर्चा नेला होता. मात्र वाशीमध्ये हा मोर्चा अडवण्यात आलेला होता आणि शिंदे सरकारने त्यांना सगळे सोयरे अध्यादेश काढू असं पत्र दिलं होतं आणि गुलाल उधळला होता. मात्र Manoj jarange Patil त्यावेळी म्हणले होते, शिंदे साहेब आणि शिंदे सरकार, तुम्हाला एक विनंती आहे की या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका. मात्र या सरकारनं, शिंदे समितीने असेल किंवा शिंदे सरकारने असेल, Manoj jarange Patil यांचा त्यावेळी अपमान केलेला होता. म्हणून पुन्हा एकदा मुंबईला जायचं आणि या गुलालाचा सोक्षमोक्ष लावायचा असं Manoj jarange Patil यांनी ठरवलेलं आहे. Manoj jarange Patil पुन्हा एकदा मुंबईला जाणार आहेत. वाशीमधून त्यावेळेस परत आले होते, मात्र यावेळेस परत येणार नाहीत, रणभूमीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत असं काल Manoj jarange Patil यांनी बोलून दाखवलेलं आहे. Manoj jarange Patil यांनी राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी दोनशे पंच्याऐंशी आमदारांना स्वतः फोन करून व काहींना त्या ठिकाणी बोलवून चर्चा करून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि तुम्ही तुमच्या पातळीवरती, तुम्ही तुमच्या सरकारमध्ये देखील आमच्या मागणीची प्रयत्न करा, आमच्या आरक्षणाच्या मागणीसाठी तुम्ही प्रयत्न करा, अशी मागणी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंच्याऐंशी आमदाराकडे केलेली आहे. काल मनोज जरांगे पाटील यांनी सात मागण्या जाहीर केलेल्या आहेत आणि त्यात सात मागण्या घेऊन मनोज जरांगे पाटील हे मुंबईला मोर्चा घेऊन जाणार आहेत. त्यापैकी पहिली मागणी आहे मराठा कुणबी एक असल्याचा जी आर काढावा. त्यानंतर दुसरी मागणी आहे हैदराबाद संस्थानचे गॅजेट लागू करण्यात यावे. तिसरी मागणी आहे सातारा बॉम्बे गॅजेट ही लागू करावे. त्यानंतर चौथी मागणी आहे आरक्षणासाठी सगळे सोयरे तत्वाची अंमलबजावणी करण्यात यावी. मराठा आरक्षण आंदोलनावरील सगळ्या केसेस मागे घेण्यात याव्यात. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या वारसांना नोकरी आणि आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलेली आहे. शिंदे समितीला एक वर्ष मुदत वाढ द्या, नोंदी शोधण्यासाठीचे महत्त्वाचे हे काम असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याबद्दल आपल्याला काय वाटतंय, मुंबईला जाणाऱ्या मोर्चाबद्दल आपल्याला काय वाटतंय, आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.